Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला मस्त मुगाची आणि कॉर्नची छान अशी उसळ करून दाखवणार आहे, जी उसळ की तुम्ही वेट लॉस जर करत असाल तर एकदम छान पर्याय आहे त्यासाठी. आणि तुमच्या मुलांच्या मधल्या छोट्या इंटरवलसाठी देखील तुम्ही छोटा खाऊ म्हणून थोडासा डब्यात देऊ शकतात. याने पोट भरल्यासारखे देखील वाटते आणि पौष्टिक देखील आहे, प्रोटीन्सही भरपूर मिळतात. तर बघा, इथे मी मूग स्वच्छ धुवून टाकले आहे, त्यामध्ये एक वाटी कॉर्न टाकले आहे आणि त्यातच 7-8 लसण पाकळ्या टाकून घेतल्या आहे. तर याच्या मी 6 ते 7 शिट्ट्या करून घेणार आहे. छान 6 ते 7 शिट्ट्या झाल्यानंतर हे मूग बघा किती सुंदर असे मऊसर शिजले जातात. त्यामुळे पोटाला कुठलाही त्रास होणार नाही आणि पचायला देखील ते सोपे जाईल. छान शिजल्यामुळे लहान मुलांना द्या, वयस्कर व्यक्तींना द्या, कोणालाही द्या किंवा जे वेट लॉस करतात त्यांच्यासाठी देखील एक छान अशी ही डिश आहे. तर रेसिपी संपूर्ण बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालून घेतले आहे. त्यानंतर मोहरी टाकून घेतल्यानंतर इथे मी थोडासा हिंग तळून घेतला आहे. त्यानंतर इथे मी 2-3 मिरच्यांचे तुकडे करून टाकलेले आहेत. तर इथे तुम्ही शेंगदाणे देखील घालू शकतात, पण मला लक्षात राहिले नाही शेंगदाणे घालायचे. तर बघा, इथे मी मिरच्याचे तुकडे टाकल्यानंतर कांदा देखील इथे एक कांदा चिरून टाकून घेतलेला आहे. तो देखील इथे व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. खूप जास्त मऊ होऊ द्यायचा नाही आपल्याला हा कांदा. त्यामध्येच एक टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि टोमॅटो देखील आपण व्यवस्थित परतवून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही पत्ताकोबी टाकू शकतात, तसेच तुम्ही इथे गाजर टाकू शकतात, बीट टाकू शकतात, जे तुम्हाला आवडतात त्या भाज्या टाकू शकतात. त्यामुळे वेट लॉसच्या या डिशसोबत सलाड देखील तुमच्या पोटात जाईल सर्व भाज्यांच्या रूपाने. तर अशा पद्धतीने बघा, इथे मी टोमॅटो थोडासा मऊ होण्यासाठी इथे मीठ टाकून घेणार आहे. तर मीठ आपण इथे व्यवस्थित यामध्ये हलवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित केल्यानंतर यामध्ये मी हळद टाकून घेणार आहे. तर हळद टाकल्यानंतर इथे मी लाल तिखट टाकून घेणार आहे. लाल तिखट जरा बेतानेच टाका, कारण आपण 2-3 मिरच्या घातलेल्या आहेत, त्या जास्त तिखट नाही आहेत, पण तुमच्याकडे ज्या पद्धतीने तिखट खाल्लं जातं त्या पद्धतीने तुम्ही इथे टाकून घ्या. तर इथे मी कांदा लसूण मसाला टाकला आहे, 1 चमचा जिरे धने पावडर टाकलेली आहे, तसेच 1 चमचा चाट मसाला टाकून घेतलेला आहे. तर काळं मीठ असेल तुमच्याकडे तर ते देखील तुम्ही इथे घालू शकता. तर हे सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि मसाले छान परतण्यासाठी किंवा छान परतून निघण्यासाठी आणि घरात मसाल्यांचा ठसकाही होऊ नये, कारण घरात वयस्कर मंडळी असतात, लहान बाळ असतात, त्यामुळे मी इथे थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि या पाण्यामध्ये हे मसाले छान आपल्याला थोडेसे परतवून शिजू द्यायचे आहेत. तर व्यवस्थित हे टोमॅटो कांद्यामध्ये मसाले शिजल्यानंतर बघा छान असं उकळी आल्यासारखं झालं आहे पाण्याला. तर इथे बघा मी हे शिजवलेले मूग आणि कॉर्न टाकून घेणार आहे. अशाच पद्धतीने तुम्ही मटकीची उसळ देखील करू शकतात किंवा नुसत्या कॉर्नची देखील उसळ करू शकतात. तर अशा पद्धतीने या उसळी करून तुम्ही नाश्त्याला खा किंवा छोट्याशा इंटरवलसाठी मुलांना डब्यात देऊ शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तर माझ्यासारखी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि केल्यानंतर कशी वाटली ते देखील मला कमेंट करून सांगा. तर हे व्यवस्थित मी परतवून घेणार आहे आणि छान परतल्यानंतर बघा व्यवस्थित एक वाफ आपण इथे याला येऊ द्यायची आहे. त्यानंतर इथे अर्धा लिंबू मी इथे पिळून टाकणार आहे, त्यामुळे आणखीनच याची चव वाढते. तर तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही घालू नका आणि जर आवडत असल्यास तुम्ही इथे लिंबू पिळून घ्या. आणि बघा इथे मी कोथिंबीर चिरून टाकून घेतलेली आहे यामध्ये आणि कोथिंबीर टाकल्यावर पुन्हा एकदा मी व्यवस्थित याला हलवून घेणार आहे, कारण की आपण लिंबू पिळून घेतले होते. बघा किती सुंदर दिसत आहेत हे मुगाची उसळ. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा मी सर्व केलेली आहे. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.